भाऊ घेऊन द्यायला शेलोकार भाऊ कडून. ये रे बेटा, ये 101 रुपये घेऊन ये. ये ना.
ये.
वा वा. अजून मला 500 रुपये फेसबुकवर पाठवले. ठीक आहे. ते शेलोकार भाऊ, विजय भाऊ शेलोकार 101 रुपये ते तू घे. लहान लेकरं, तिची मम्मी कीर्तन ऐकायला घेऊन आली. धन्य माता पिता तया,
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
असंच या दिव्यांग संघटनेला मदत करत जा. तुम्ही देवाला मदत केल्याचं पुण्य होईल बाबू, लक्षात घ्या. यांना सहकार्य करत जा. आता 500 रुपये पाठवले फोन पे वर. कार्यक्रम ऐकून राहिले. ग्रामसेवक आहे, जयतपूर नावाचं गाव आहे भंडारा जिल्ह्यात. आतापर्यंत 10,000 रुपये पाठवले त्यानं मला. काय पैशाच्या मागं धावा नाही लागत, पैशानं तुमच्या मागं या आणि तुम्ही लोकांचे व्हा. हे आहेत नरेंद्र कुसुम यशवंत गोमासे, ग्रामसेवक. मी धन्यवाद देतो गोमासे साहेबांना, नेहमी मदतीचा हात आहे बाबू. अरे दिल्यानं वजं कमी होते बरं बाबांनो. एक बाई घागर घेऊन रस्त्यानं चालली, पाणी घागरमध्ये पाणी आणलं तिनं 2 किलोमीटरहून रस्त्यानं चालली, ते एक दिव्यांग भेटला, त्याला एक तांब्या दिला.
पाणी
पुढे एक आंधळा माणूस भेटला सूरदास, त्याला तांब्या दिला पाणी भरून. आणि घरी येपर्यंत काहीच नाही राहिलं. मुलाने विचारलं, आई तू पाणी आणायला गेली ना आणि तुझ्या घागरमध्ये तर काहीच नाही. अरे म्हणजे बाबू, मी पाणी आणायला गेली, एक दिव्यांग भेटला, त्याला चालता येत नव्हतं, त्याला एक तांब्या दिला, माझं वजं कमी झालं, माझं एक तांब्याचं वजं कमी झालं. पुढे गेली तर आंधळा होता, त्याला दिलं मी एक तांब्याभर, माझं वजं कमी येत गेलं आणि घरी येपर्यंत वजच नाही राहिलं, माझं वजं कमी झालं. म्हणून माझ्या मायबापांनो, अरे रक्तदान करणं म्हणजे ओझं कमी करणं आहे, देहदान करणं म्हणजे अमृत, आपलं जीवन धन्य करणं आहे. मी ज्या जिल्ह्यात मेलो ना त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देईन. म्या लिहून ठेवलं, मला घरी नेऊ नये, माझी मूर्ती बसवू नये, मला मूर्तीच्या समोर 2 पुजारी बसून घंट्या हलवत ठेवू नका, मला मंदिर बांधू नका, माझं सत्यपाल महाराज म्हणून पूजा पाठ फोटोही ठेवायचा नाही.
माझा विचार समाजापर्यंत तुकडोजी बाबा, गाडगे बाबा, फुले शाहू आंबेडकरांचा जाऊ द्या ठरवलं. म्हणून आम्ही सर्व भाऊ हे गोवारी समाजाचे आहे, ड्रायव्हर धनगराचा आहे, हे शिंप्याचा गजानन. पण 55 वर्षापासून दोघं भाऊ एका जागी आहो. गजाननची माय मरण पावली लहानपणी, याचे बाबाही मरण पावले, याच्या बायकोचेही मायबाप मरण पावले. यानं अनाथ पोरी संग लग्न केलं बाबा गजानन, आणि लग्न लावलं तुकाराम दादा गीताचार्यानं सामुदायिक पद्धतीनं.
सामूहिक
म्हणजे नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
सखा पांडुरंग अबीर
म्हणून लग्न कराल तर कोर्टामध्ये करा, सामुदायिक करा. माझ्या ड्रायव्हरचं लग्न झालं सामुदायिक, 25 नवरदेव नवरी.
सखा पांडुरंग घरी
आपल्या मुला मुलीचे लग्न खर्च करू नका.
सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 गुलाल.
पैसा आहे, पैसा सांभाळा, लावू लावू खा, उद्या कामी आला पाहिजे.
नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. उंबरठ्यासी कैसे ठेवू आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू जाता विहीन, पायरीसी होऊ दंग
म्हणून बाबू, गिरते को उठाना स्वर्ग मेरा. माझ्या या खंजेरीवर तोच विचार दिला मी जीवनभर. मी खोटं कीर्तन नाही केलं. कलावतीनं प्रसाद नाही घेतला, तिच्या नवऱ्याची नाव बुळाली, प्रसाद खाऊन आली, नवरा जिता निघाला. आता तुम्ही सांगा काकू, रक्तदान केल्यानं पुण्य होईन की प्रसाद नाही खाल्ला म्हणून? काहीच काही चिवत्या बनवला आम्हाला. रावणाला 10 तोंड होते, हे बायाईला सांगते, रावणाला 10 तोंड होते, मग त्याच्या माईची डिलिव्हरी कशी झाली? किती वेळा शिजर करा लागलं? कुंभकर्ण 6 महिने झोपायचा, 6 महिने खात बसायचा, मग तो संडास किती ट्रक करे, मग तर जेसीपी बोलावली शिन मटेरियल काढायला, झालं काही चिवत्या बनवलं. म्हणून तुकडोजी महाराज सांगतात, माझा निरोप ऐकावा,
गाव आदर्श पूर्ण व्हावा, करावो अशी खरी सेवा.
ग्रामगीता वाचा. माझ्याकडून कीर्तन संपल्यावर घेऊन जा, 50 रुपयाची ग्रामगीता आहे, एवढा मोठा ग्रंथ मिळणार नाही, पण तुमच्या डोक्यातलं कचरं निघून जाईल.
गुरु कसा करा, गुरु करायले कान फुक्याची गरज नाही बाबा. म्या आजपर्यंत कोणी शिष्य नाही, मी कोणाचा गुरु नाही. म्या गाडगे बाबाले पाहिलं नाही, तुकडोजी महाराजले पाहिलं नाही, पण यायचा विचार हृदयात धरला आणि त्याप्रमाणे वागून राहिलो. मी जीवन त्याप्रमाणे जगून राहिलो. आणि म्हणून तुमचं प्रेम 55 वर्ष झाले कीर्तन करून राहिलो, अजूनही तुमची ताकद नाही तुमच्यातून कोणी घरी जाओ. 1 लाख रुपये हारतो, घरी जाऊन दाखवा, एकही जाणार नाही. येथे पाहिजे जातीचे, एऱ्या गबाळ्याचे काम नव्हे.
जातीचे, काम नव्हे.
आणि मी तुमचा वेळ घेणार नाही आई, तुमचा जास्त वेळ नाही घेणार. माझं कीर्तन 2 तासाचं राहते. 8 वाजता चालू केलं तर 10ले बंद करतो, 9ले. आता माझा कार्यक्रम 10 तारीखले खैरीला आहे. जय जय राम कृष्ण हरी, आता भेटू खैरी मध्ये. माझा पोहऱ्याला कार्यक्रम झाला. माझा कार्यक्रम आजूबाजून लाखनीमध्ये येऊन गेलो मी. अशोक लेलँड फॅक्टरी आहे त्या गावातही झाला. माझे 17,000 गावात गेलो मी आतापर्यंत. सांगा बरं केवढं प्रेम आहे. अरे माझा दररोज गाव बदलते. उद्या मी वर्धा अमरावती रोडवर माझा कार्यक्रम आहे आणि परवाचा कार्यक्रम अमरावती जिल्ह्यात कुष्टा नावाचं गाव आहे. पुरा भारत फिरतो. मला मामाच्या घरी नव्हते नेऊन राहिले. मी वाट पाहू उन्हाळ्यामध्ये मामा काकाच्या घरी नेतील वाटते की नाही. मला मामाच्या घरी नेत नव्हते बाबा. आईले म्हणू, आई मला मामाकडे काऊन नेत नाही. माई माय म्हणे, बेटा गरीब आहो आपण, आपण गरीब आहो, गरीबाले मामा नाही काका नाही कोणीच नसते, गरीबाले कोणी नसते बाबू. त्याले जेवायले गावातले लोकही पंक्तीत बोलावत नाही, गरीबाले बोलावतात का? मी लेकराईले 100 रुपये खाऊ काऊन देतो, मले जाणीव आहे. गरिबी भोगली ना, गरीबाच्या लेकराले 100 रुपये कोणी देतच नाही. आणि चांगला तिचा नवरा चांगला असला, ऑफिसर असला की तिच्या पोराले आणि त्याची बायको चांगली असली की तिच्या मम्मीले देते. बाळा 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 जाणून बाळा बाळा करते आणि तिच्या हातात नोट देते.
धन्यवाद. बैठो दादा. मुझे बड़ा नवल आ रहा है. शिवाजी महाराज के जो मालवे थे ना, मावला थे ना, वो मुसलमान भी थे, हिंदू भी थे, बौद्ध भी थे. इतना ही नहीं तो एक तो मावला ऐसा था, उसने जान दिया शिवाजी महाराज के लिए. होता जीवा म्हणून
वाचला शिवा.
लक्षात, होता जीवा म्हणून
वाचला शिवा.
वाचला शिवा. जीवाची जात कोणती आहे सांगा बरं.
बोला कोणी बोला. हा रा उभे.
हा.
हे रा ना उभे. हा.
हा हा हा, न्हावी, करेक्ट. या या, अरे तैयार हो जाओ. अरे मदारी मेहतर मुसलमान थे, लेकिन शिवाजी महाराज के अंगरक्षक थे.
जमाने का
शिवाजी महाराज का पहली मूर्ति बनाने वाला मुसलमान ही था, वो फोटो बनाने वाला. मैं धन्यवाद देता हूं. क्या बात है. तुम्ही कायच्यात वाचलं? न्हावी होता म्हणून. होता जीवा म्हणून
वाचला शिवा.
पूर्णपणे इतिहासाची माहिती नाही, पण थोडं बहुत इतिहासातून शिकलेलं आहे आणि माहिती केलेली आहे.
हा
न्हावी होते म्हणजे आम्ही न्हावी का नाविक कटी करू संत सेना महाराज की म्हणजे शिवरायाचे मावळे न्हावी होते, तेली होते, माळी होते, कुणबी होते, मुसलमान होते, बौद्ध होते.
बारीक बारीक. जय.
हे साले फालतू आगा लावते. आम्ही उच्चवर्णीय आहो. कायचे उच्चवर्णीय बे? तुझ्या मायनं काय 3 महिन्याचा ओव्हरटाईम घेतला आणि आम्ही काय अर्जंट आलो का? मी येतो, मी येतो. कोणी आता उच्च नाही, लहान नाही. हे आम्हाला फाल
विजय मेश्राम.
मेसराम आपलीच पार्टी दिसून राहिली आडनावावरून. आपल्याला मालूम आहे ना, आपण म्हणूनच आपण वाचतो ना मेसराम आहे म्हणून, बाकी वाचत नाहीत ना. सर्वात जास्त करोडो रुपयाचे पुस्तकं दीक्षाभूमीहून विकल्या जातात. या पुस्तकाची किंमत मराठा सेवा संघाले आहे भाऊ. 12 जानेवारीले करोडो रुपयाचे पुस्तकं विकल्या जातात. या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची.
माझ्याकडे गाण्याचे पुस्तक आहे.
धनी मला दाखवाना दीक्षाभूमी नागपूरची.
कीर्तन संपल्यावर नेजा. 10 रुपयाचं पुस्तक आहे गाण्याचं. याच्यामध्ये चांगले गाणे लिहिले मी. या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला बी दाखवाना दीक्षाभूमी नागपूरची.
हे असेच नाही, अलग अलग चालीवर आहे ते गाणं नाही.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या
श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में
व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
ज्योतिबा सावित्री.
सावित्री.